आज आहे रामनवमी. रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
लोकविनाशिने नमः. ओम धर्मनिलयाय नमः. ओम करुणाय नमः.
नमः. ओम पृथ्व्यै नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवकर्ये नमः. ओम सत्याय नमः. ओम विमलाय नमः. विश्वजनये नमः.
राम राम मोदीचा.
राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.
श्रीराम. नहीं, ये ले रहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळं घरचं आवरून झालं आहे, म्हणजे घर स्वच्छ आपण जसं रेग्युलर करतो तसं झाडून पुसून पूर्ण देवाची पूजा झाली, उंबरठा पूजा करून घेतला आहे. आत्ता जाणार आहे मंदिरात. मंदिरात खूप मोठी पूजा असते, तर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण मी पूजेला बसणार आहे. शूटिंग कोण भेटलं तर मी तिथं घेणार आहे, नाहीतर नाही. आणि पूजा झाली की लवकर यायचं आहे, कारण भरपूर असे ऑर्डर आहेत, त्या सगळ्या साड्या मला शिवायच्या आहेत, नऊवारी ते आहेत. तर चालेल माझ्यासोबत, चला मंदिरात. मंदिरामध्ये पहाटे 5:30 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात करतात, म्हणजे गणपती होम, पूजा, आरती. आणि आत्ता आम्ही बसतो ते Vishnu Sahasranama Lakshyaarchana. त्या 2 बॅच झालेले आहेत, तिसऱ्या बॅचला मी नाव दिले. दरवर्षी होतं आणि दरवर्षी आम्ही इथं पूजेला बसतोय. तर आता सुरुवात करतायत.
नमः. ओम हरिवल्लभाय नमः. ओम अशोकाय नमः. ओम अमृताय नमः. ओम दीप्ताय नमः. ओम लोकविनाशिने नमः. ओम धर्मनिलयाय नमः. ओम करुणाय नमः. ओम लोकमात्रे नमः.
ओम पद्मप्रियाय नमः. ओम पद्महस्ताय नमः. ओम पद्माक्षराय नमः. ओम पद्मसुंदराय नमः. ओम पद्मभावाय नमः. ओम पद्ममुखाय नमः. ओम पद्मनाभप्रियाय नमः. ओम रमाय नमः. ओम पद्ममालाय नमः. ओम देव्याय नमः.
ओम पद्मिन्ये नमः. ओम पद्मस्थितये नमः. ओम पुण्यगात्राय नमः. ओम शुक्रसन्याय नमः. ओम प्रसाद विमुखाय नमः. ओम प्रभाय नमः. ओम चंद्रवदनाय नमः. ओम चंद्राय नमः. ओम चंद्रसहोदराय नमः. ओम चतुर्भुजाय नमः.
ओम चंद्ररूपाय नमः. ओम इंद्राय नमः. इंद्रशीतलाय नमः. ओमाय नमः. ओम पृथ्व्यै नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवकर्ये नमः. ओम सत्याय नमः. ओम विमलाय नमः. विश्वजनये नमः.
ओम गुरुवे नमः. ओम दुरितर्ये नाशिन्ये नमः. ओम प्रीतिपुष्करिण्ये नमः. ओम शांताय नमः. ओम शुक्लमाल्यांबराय नमः. ओम श्रीये नमः. ओम भास्कर्यै नमः. ओम बिल्वनीलाय नमः. ओम वरावाय नमः. ओम यशस्विने नमः.
ओम वसुंधराय नमः. ओम उदराय नमः. ओम हिरण्याय नमः. हेममालिने नमः. धनधान्यकरे नमः. ओम सिद्धे नमः. प्रेरणे नमः, ओम शिवप्रदाय नमः, ओम वेशमंगताय नमः, ओम वरलक्ष्म्यै नमः.
ओम वसुप्रदाय नमः, ओम शिवाय नमः, ओम हिरण्यप्राकाराय नमः, ओम समुद्रतनयाय नमः, ओम जयाय नमः, ओम मंगलाय नमः, ओम देव्यै नमः, ओम विष्णु वक्षस्थलस्थिताय नमः, ओम विष्णुपत्न्यै नमः, ओम पन्नगाश्यै नमः.
ओम नारायण सुमुखाय नमः, ओम दारिद्र्यनाय नमः, ओम सर्वबलवरणे नमः, ओम नवदुर्गाय नमः, ओम महाकाल.
कोण भजन गाणार आहे? राम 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 श्री राम राम राम. मुदित पथिक हो राम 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 श्री राम राम राम. पाप कटे दुःख मिटे लेके राम नाम, पाप कटे दुःख मिटे लेके राम नाम. भव समुद्र सुखद नाव एक राम नाम, भव समुद्र सुखद नाव एक राम नाम. राम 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 दिव्य राम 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 श्री राम राम राम. माता पिता बंधु सखा सभी राम नाम, माता पिता बंधु सखा सभी राम नाम. भक्त जन रची वंदन एक राम नाम, भक्त जन रची वंदन एक राम नाम. राम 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 श्री राम राम राम. किसको बोलना है? दशरथ नंदन रामा दया सागरा रामा, दशरथ नंदन रामा दया सागरा रामा, रघुकुल तिलका रामा सत्य साई श्री परम रामा रघुकुल तिलका रामा सत्य साई श्री परब्रह्मा दशरथ नंदन रामा दया सागरा रामा अहिल्योद्धारक रामा शाप विमोचन रामा अहिल्योद्धारक रामा।
जय राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय जय राम जय राम जय जय राम.
महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या सार्वभौम सर्वायुष आर्ताद प्रदाद समुद्रपर्यन्ताय एकराय पदप्रेष श्लोको वेदो मरुत परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेर विश्वे देवा सभासदयते. ॐ वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी. ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात्. हृदयाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात्.
तुला पैसे टाक.
ओम यो वेतां ब्रह्मवेदाम् अमृतेनामृतां.
अशा प्रकारे पूजा झाली. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि किमयाने शूट घेतलं आहे, किमयाचे धन्यवाद, कारण मी पूजेला बसले होते तर मला शूट घेता येत नव्हतं. आणि इकडचं बाहेरचं तुम्हाला गर्दी दाखवते. मंडप मारलं आहे आणि दर्शनासाठी भरपूर अशी मोठी लाईन लागलेली आहे, कारण 12च्या नंतर दर्शनाला सुरुवात होते, म्हणजे आरती ते करून. आणि दुसऱ्या बाजूला इकडं भंडाऱ्याची तयारी आहे. खूप छान पद्धतीने भंडारा करतात, आचार्य असतात. तर भंडाऱ्यामध्ये प्रसादात हे फोडणीचा भात असतो, दही भात, त्याबरोबर भाजी आणि गोडमध्ये शिरा आणि शेवयाचा भात असतो. त्याला प्रसादाला बोलतात ना, इतकी वेगळी त्याला चव असते, ते सांगण्याचं गरजच नाही तुम्हाला. आणि मनसोक्त असा सगळे प्रसाद घेतात इथे.
जय श्रीराम.
श्रीराम. नाही ये ले रे. मी तुम्हाला बाहेरून थोडंसं दाखवते. बरेच जण लाईनीत आहेत, कोणी प्रसाद घ्यायला चालले, कोणी दर्शन घेऊन प्रसाद घेऊन परत निघतायत. पूजा झाली, प्रसाद घेतला, भंडारा होता, घरी आले. 1 वाजलेत आणि इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे, खूप कडक ऊन आहे. आणि तिथं भंडाऱ्यासाठी दरवेळेस वाढण्यासाठी आम्ही थांबतो. ह्यावेळेस सर नाही आहेत आणि मला खूप असे अर्जंट नऊवाऱ्या द्यायच्या संध्याकाळपर्यंत, कारण संध्याकाळी परत भजन असतं आणि संध्याकाळी सरांसोबत मंदिरात परत दर्शनाला जायचं आहे. त्यावेळेस मी तुम्हाला तिथलं दीप उत्सव केल्यासारखं पूर्ण मंदिर सजवतात, जर लवकर गेले तर तेही सगळं मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते माझ्या साड्यांचा पसारा आहे, मागून दिसत असेल, कारण नऊवाऱ्या खूप आहेत आणि एकतर लग्नाचा सीझन आहे आणि त्याच्यानंतर एंगेजमेंट हे सगळ्यांसाठी ब्लाउजेस पण तेवढेच आहेत, नऊवाऱ्या पण तेवढेच आहेत. पण रामनवमीला हे दरवर्षी गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरा करायचे सगळं. गावा ठिकाणी सगळं थोडंसं वेगळं असतं आणि आजी नेहमी ह्या सगळ्या गोष्टी करायची. आजी मागे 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 आम्ही सगळेजण सगळेच जायचो, मामाचे मुलं, आम्ही भावंडं. ते एक लहानपणापासून संस्कार झालेले असतात. सणवार आलं की ती खूप आठवण येते, त्या गोष्टी खूप मिस करतो. पण जिथं आहे नशिबाने बोलतात ना, थोडं तरी त्या गोष्टी करायला भेटतात, कारण जसं गावाकडे सगळे मिळून मिसळून असतात त्यामुळं ते खूप सोपं जातं. इथं आपण सगळंच एकटं करतो, त्यामुळे खूप असं काय बोलतात मॅनेज करायला कठीण जातं. पण तरीही तुमच्या मनात असतं आणि लहानपणापासून तुमच्यावर ते संस्कार झालेले असतील ना, ते काही असलं तरी तुम्ही वेळ काढतात सगळ्या गोष्टीसाठी. तर रामनवमीच्या परत एकदा शुभेच्छा. संध्याकाळी पाहते मी, गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, बघूया कसं कसं हे करतात. अजून एक दोन ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात इथं साजरा होतो रामनवमी, पण तिकडं जायचं दरवर्षी प्लॅन करतो, पण आता देवाच्या मनात कधी आहे कधी बोलून गेलं माहिती नाही. आता सगळ्या नऊवाऱ्या शिवून घेते आणि मग संध्याकाळी डायरेक्ट आपण मंदिरात भेटू. हे संध्याकाळचं मी तुम्हाला इथं दाखवते. इथं पूर्ण अशी पूजा मांडली होती. सकाळी इतकं व्यवस्थित घेता आलं नव्हतं शूट, कारण गर्दी खूप असते. आणि इथं पूर्ण सजावट केलेली आहे फुलांनी पानांनी, असं पूर्ण मंदिर सजवलेलं आहे. खूप जण संध्याकाळसाठी पण दर्शनाला येतात. तर तुम्हाला मंदिरचा आधी परिसर दाखवते. केळीचे पानं, आंब्याचे पानं आणि झेंडूचे फुलं, जे असं पूर्ण सजावट आहे, लाईटिंग आहे, मंडप आहे बाहेर असं. आणि इथे पूर्ण जिथं सकाळी तुम्हाला खूप गर्दी दिसत होती, आता एकच काउंटर चालू आहे आणि जे कोणी येतं तिथं ते प्रसाद घेऊन जातात. प्रसादचं खूप महत्त्व असतं, हे बोलतात ना, तुमच्या नशिबात असेल तरच ते प्रसाद भेटतं. तर अशा पद्धतीने रामनवमी खूप छान अशी साजरी केली. पहा किती छान वाटतं, मन प्रसन्न होतं. बोलतात ह्या सगळ्या ज्या काही आपल्या रीती आहेत, कार्यक्रम आहेत, त्याच्यातून खूप समाधान मिळतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.